मागील 8 ते 10 दिवसापासून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे इंडिगो. त्यांची सिस्टीमच गंडल्यामुळे आणि कर्मचाऱ्यांमुळे अनेक विमानाची उड्डाणच रद्द झाली. त्यामुळे लोकांचा चांगलाच खोळंबा झाला. पण हे सगळं होत असताना भाजपच्या एका महिला आमदाराची पोस्ट मात्र चांगलीच व्हायरल झाली आणि मग टीकाही सुरू झाली. मुख्यमंत्री फडणवीसांनी कान टोचल्यानंतर ती पोस्ट डिलीट झाली खरी, पण बूंद से गई हौद से नहीं आती या म्हणीसारखी या नेत्यांची अवस्था झाली आहे. कारण आता थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या नेत्यांना चांगलं सुनावल्याची माहिती आहे. नेमकं प्रकरण काय, काय घडलंय, चला याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर इंडिगोमुळे हजारो प्रवाशांना नको तो मनस्ताप सहन करावा लागला. उड्डाणं रद्द झाली, हजारो प्रवाशांचा खोळंबा झाला, थेट संसदेतही त्याचे पडसाद उमटले. पण या गोंधळात विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड, चित्रा वाघ, भाजपचे माध्यम समन्वयक नवनाथ बन यांनी अधिवेशनासाठी जात असताना चार्टर्ड फ्लाईटनं नागपूर गाठलं. हजारो लोक विमानतळावर बसले असताना भाजपचे हे नेते मात्र चार्टर्ड विमानानं प्रवास करत होते आणि त्या प्रवासाचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर पोस्टही केले. आणि मग काय, सामान्य जनता त्रासत असताना नेत्यांनी केलेल्या या आरामदायी प्रवास टीकेचा धनी ठरला. विरोधकांबरोबर सत्ताधाऱ्यांनीही नाराजी व्यक्त केली आणि या प्रवासाची दखल थेट दिल्ली भाजपमधील बड्या नेत्यांनी घेतली, असं वृत्त NDTV इंडियानं सूत्रांच्या हवाल्यानं दिलं. भाजपचे केंद्रीय संघटन मंत्री BS Santosh आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यालयानं या प्रकरणात लक्ष घातलं आणि यानंतर संबंधित नेत्यांना कठोर शब्दात इशाराही दिला. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या नेत्यांचे कान टोचले होते. खरं तर इंडिगोच्या कारभाराचा फटका हजारो प्रवाशांना बसत असल्यामुळं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारला लक्ष्य केलं होतं आणि त्या टीकेला उत्तर देताना फडणवीस म्हणाले होते, उद्धवजी इंडिगोच्या विमानानं फिरत नाहीत एवढी माहिती तर तुम्हाला आहे. उद्धवजी ज्या विमानानं फिरतात त्या विमानाला कोणतीही अडचण नाही, ते नीट येऊ शकतात. बाकी कोणाला अडचण असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बांधलाय, गाडी पाहिजे असेल तर पाठवून देतो, गाडीत बसून 7 ते 8 तासात नागपूरला पोहोचता येईल, असा टोला त्यावेळी फडणवीसांनी लगावला होता. फडणवीस यांची टोलेबाजी उद्धव ठाकरेंना उद्देशून होती, पण त्यामुळं भाजप आमदार चित्रा वाघ यांची गोची झाली, कारण त्यांनीही समृद्धी महामार्गाने प्रवास न करता चार्टर्ड विमानानं नागपूर गाठलं. मुख्यमंत्री फडणवीस इंडिगोच्या समस्येवरून उद्धव ठाकरेंना प्रायव्हेट जेटचा संदर्भ धरून लक्ष्य करत असताना मात्र त्यांच्या पक्षाची नेते मंडळी मात्र प्रायव्हेट जेटनंच प्रवास करतायत. त्यामुळे फडणवीस यांनी ठाकरेंना टोला जरी लगावला असला तरी वाघ यांची कोंडी झाली होती आणि त्यामुळेच चित्रा वाघ यांनी ही पोस्ट डिलीट केल्याचं सांगण्यात येतं. आता थोडंसं वैचारिक बोलायला गेलं तर बघा, भाजप हा साधेपणानं राहणारा पक्ष होता, किंबहुना तसं दाखवण्याचा ते प्रयत्न करत होते. पार्टी विथ डिफरन्स असं बिरुद मिळवणारा पक्ष संघाच्या सानिध्यामुळे साधेपणा दाखवत होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एकूणच तत्वज्ञानामध्ये साधेपणाला खूप महत्त्व आहे. डॉक्टर हेडगेवार यांच्या काळापासून आजपर्यंत संघाची सर्व कार्यक्रम, सर्व कार्यशाळा, सर्व शिबिरं अत्यंत साधेपणानं होतात. महाराष्ट्रात हे सरकार स्थापन झाल्यावर संघ आणि भाजप मंत्र्यांचं एक शिबिर घेण्यात आलं होतं. त्यात साधी राहणी हवी, बडेजावपणा किंवा अनावश्यक प्रदर्शन नको, जनतेत राहून कामं करण्याविषयी अपेक्षा संघ पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आल्या होत्या. मंत्रिमंडळानंतर त्यांचा लवाजमा, रुबाब, आपण कोणीतरी महान आहोत असा आविर्भाव लोकांना आवडत नाही असा कानमंत्रही त्यांना देण्यात आला होता. त्याचबरोबर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा साधेपणा नेहमीच चर्चेत असतो. जुन्या नेत्यांमध्ये बघायला गेलं तर अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मनोहर पर्रिकर, कुशभाऊ ठाकरे ही त्यांची काही अनेक उदाहरणं आहेत. ठाकरे हे राष्ट्रीय अध्यक्ष असतानाही ते अत्यंत साधं आयुष्य जगत होते. त्यांच्या नावावर कोणतीही मोठी व्यक्तिगत मालमत्ता नव्हती. भाजपचे 2019ला खासदार झालेले प्रतापचंद्र सारंगी हे देखील साधेपणासाठी ओळखले जातात. केंद्रीय मंत्री झाल्यानंतरही अनेक महिने ते बालेश्वरातील त्यांच्या साध्या मातीच्या झोपडीत राहिले होते. त्यांचं घर अत्यंत लहान आणि कमी सुविधा असलेलं आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या मालमत्तेच्या माहितीत त्यांची संपत्ती अत्यंत कमी असल्याचं दिसून येते. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांची सायकलीवरून आणि साध्या झोपडपट्टीतून केलेला प्रचार हा देशभर गाजला होता. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज अनेक नेते विलासी जीवन जगत असताना भाजप देखील याला अपवाद नाहीये. चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांनी केलेला हा प्रवास त्याचपैकी एक आहे. त्यामुळे इतर पक्षाप्रमाणे घराणेशाही स्वीकारणाऱ्या भाजपनं आता साधेपणा सोडत महागडी जीवनशैली निवडली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा साधेपणा तर सर्वांना माहिती आहे, पण त्यांच्याच 300व्या जयंतीनिमित्त चौंडी येथे जे काही मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं ते देखील गाजलं. कारण या बैठकीसाठी जर्मन हँगर नावाचा एक भव्य वातानुकूलित मंडप उभारण्यात आला होता आणि 5 हेलिपॅड देखील तयार करण्यात आले होते. तसेच या बैठकीत मंत्र्यांना जेवण देण्यासाठी वापरण्यात आलेलं ताट चर्चेचा विषय ठरला. मंत्र्यांना कांस्य धातूच्या ताटामध्ये जेवण देण्यात आलं होतं. या प्रति ताटाची किंमत अंदाजे 4000 रुपये होती. पिण्याच्या पाण्याचा ग्लास देखील कांस्य धातूचा होता. मुंबई येथील मिनी पंजाबी केटरिंग यांनी मंत्र्यांसाठी भोजन बनवलं होतं. या शाही सोयीसाठी बैठकीवरील खर्चाचा मुद्दा राज्यात टीकेचा विषय ठरला होता. अमित शहा यांनी यावरून जरी नेत्यांचे कान टोचले असले तरी कधी काही हेच अमित शहा देखील एका उधळपट्टीत भागीदार होते. एप्रिल 2025 मध्ये अमित शहा रायगड दौऱ्यावर होते. त्यावेळी अमित शहा यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथील निवासस्थानी स्नेहभोजनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यानुसार हेलिकॉप्टरनं अमित शहा सुतारवाडी या ठिकाणी पोहोचत तटकरे यांचा पाहुणचार स्वीकारला होता आणि त्यासाठी जवळपास 1.5 कोटी खर्च करत हेलिपॅड बांधण्यात आला होता. रायगड किल्ला ते सुतारवाडी हे अंतर रस्त्यानं 1 तासाचं आहे, पण या वायफळ खर्चाबद्दल विरोधकांनी आवाज उठवला, पण सत्ताधाऱ्यांनी मात्र चकार शब्द काढला नाही.
एकूणच अशी अनेक उदाहरणं देता येतील. आता फक्त आमदार प्रसाद लाड यांचं चार्टर्ड विमानच नाही तर वारेमाप जी खर्च आहेत त्याचीही उदाहरणं आहेत. याशिवाय नेते मंडळी आपापल्या मुलांच्या लग्नात वारेमाप खर्च करतात तो वेगळा, आणि भाजप याला काही अपवाद नाही आहे. अर्थात काही अपवाद असतील पण ते बोटावर मोजण्या इतके. त्यामुळे भाजप आता पार्टी विथ डिफरन्स राहिलेला नाही आहे हे सिद्ध होतंय आणि म्हणूनच आता तो देखील इतर पक्षांसारखा झालाय. त्यामुळे आता जे घडलं, नेत्यांचे कान टोचण्यात आले, त्याचा खरंच काही उपयोग होता का, असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.